म्हणजे ताई का हसते, आनंदी आहे. तर मला खरंच खूप छान वाटतं आपल्या इथले सगळे आजी आजोबा आनंदी असल्यावर. आणि आज तर खरंच खूप म्हणजे रोजच आनंदी असतो आम्ही, दुःख तर सगळ्याच्या ओंजळीमध्ये आहे, पण आनंदी राहण्याचा प्रयत्न करायचा. आणि मला वाटतं माझे व्हिडिओ बघून आज कितीतरी लोकांचे फोन येतात, ताई लोकांचे, तर सांगतात ताई आम्ही खूप दुःखी आहोत, तर तुझ्याकडे बघून शिकलो, तुमच्याकडे बघून शिकलो आणि आम्ही उठून बसलो, आम्ही हे करतोय, आम्ही ते करतोय. तर खरंच मी आज तुमच्यासाठी आनंदाने व्हिडिओ बनवते की माझ्या जर आनंदामध्ये एखादा जर आनंद शोधून दुःखी माणूस बाहेर पडत असेल तर त्याच्यापेक्षा मोठा आनंद नाही आहे मला. कारण खूप कठीण असतं दुसऱ्याच्या चेहऱ्यावर हसू आणणं. तर माझ्यामुळे जर कोणाच्या चेहऱ्यावर हसू येत असेल आणि कुणाला जर कुठल्या दुःखातून बाहेर पडता येत असेल तर त्याच्यासाठी मी नक्की प्रयत्न करेन. मला माझं दुःख सांगायचं नाही आहे आणि सगळ्याला माहिती आहे, पण कुणाला सांगायचं नसतं, पण खूप असतं. तर त्याच्यासाठी सगळ्या माझ्या ताईंना, सगळ्या माझ्या बहिणींना, सगळ्या माझ्या मुलींना सांगायचं आहे की आनंदी राहा, हॅपी राहा. दुःख आहे, दुःखात कारण काय होतं माहिती आहे का, आता तुम्ही म्हणताल ताई अशा का बोलतायत, असं राहिलं तर असं म्हणतात लोक, तसं राहिलं तर तसं म्हणतात लोक, लोक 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 असतात. आपण आपलं जीवन आनंदाने जगायचं आपल्या मुलांसाठी. तर हे एक रोजची माझी गोष्ट असेल. तर तुम्ही म्हणा हे रोज काय बकवास ताई सांगते सगळ्याला, तर हे रोज एक सांगण्याचं मी हे ठेवणार आहे. हॅपी राहा, हॅपी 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 राहा तुम्ही सगळे. कारण मी स्वतःला तसं कठोर बनवते आणि खूप आजारी होते मी, खूपच म्हणजे नाही सांगू शकत, तरी पण मी आजही उभी आहे आणि मी मला कळून चुकलं माझ्या मुलांसाठी मला उभं राहायचे. तर तसंच तुम्ही पण सगळे उभे राहा आणि तुम्ही माझ्या पाठीशी आहात तर मी उभी आहे. आणि माझ्यामुळे जर कोणाला आनंद वाटत असेल आणि कोणी उठून उभारत असेल अशा काही संकटातून, तर मी त्यांच्यासाठी नक्की हसून रोजचे व्हिडिओ बनवेन आणि टाकेन. तर आजची स्माईल फक्त तुमच्यासाठी आहे आणि खूप छान राहा, मस्त राहा तुम्ही सगळे. तर आता आपण जाऊया वरती, कारण आमच्या इकडे लाईट नाही आहे. खरं सांगते, लाईटीचा खूप मोठा प्रॉब्लेम असतो. तर आजही लाईट गेलेली आहे. <laughs> तर आपण जाऊया वरती, काय चाललंय आपल्या नवीन आजोबांचं किंवा बाकीच्या लोकांचं बघूया, कारण ब्लॉग बनवून खूप दिवस झालं. <laughs> आज ब्लॉग बनवूया. काय चाललंय मंडळी, काय म्हणतायत मंडळी? छकुली काय म्हणतायत?
देवाचं बोलतो.
हा का?
हा.
काय काय विचारलं तू?
भगवंत.
भगवंत.
रामकृष्ण हरी, विठ्ठला, पांडुरंगा सब बोलतो.
हा का?
हा.
चांगलं आहे का?
चांगले.
का त्रास देते तुम्हाला?
आम्हाला आवडला.
आवडला?
हो.
छकुलीला आवडला बघा, दादा आवडला, कारण छकुली पशीच आहे आल्यापासून. छकुली काय त्रास नाही ना देणार तुम्हाला संध्याकाळी वगैरे?
नाही बाई, आपण बसलो तर बसलो.
जेवलं की लगेच झोपून जात.
आ?
नाही झोपतो गं.
जेवलं की झोपून.
जातोय काय कोणाला बोलत नाही, काय
हा ना?
हा झोपत असत ते आता सकाळपासून मस्त मला
नाही. हा.
गरीब स्वभाव आहे.
हा, काय झालं?
देवाचं म्हणलं.
आसराप स्वभाव आहे, गरीब गरीब.
गरीब स्वभाव आहे ना, कुणाला काही त्रास नाही ना
हा.
नाही नाही नाही.
भंडारी?
आम्हाला नाही करत.
हा, तसंच पाहिजे.
कोणाला करत नाही बाई. छान आहे, लय छान आहे.
हा, लय छान आहे.
हा, देवाचं चांगलं बोलतोय बघ, आवडलं. राम रामकृष्ण हरी विठ्ठला पांडुरंगा राम राम राम.
म्हणून तर म्हणते ना मग.
हा, असं आवडते आपल्याला.
होय छकुले, गाणं आहे बघ, पता नहीं किसी रूप में नारायण मिल जाएंगे.
हा मग हा हा. हा हाय आहे आहे इंडिया बरोबर.
तसं असतं, माहिती नसतं कुण्या रूपामध्ये कधी देव आपल्या घरी येऊन जातील.
हो हो. हा बरोबर, तसंच आहे आई.
तसंच आहे ना?
तसंच आहे.
ते पहिल्या दिवशी मला भेटल्यापासून हर हर महादेव बोलले तिकडं नदीच्या तिकडं.
नाही आपलं देव बोलतो, ओम नमः शिवाय बोलतो.
हा हो, ओम नम शिवाय.
चांगलं आहे, चांगलं आवडते मला देवाचं असं बोलावं, देवाचं गप नाही बसायचं.
हा ना, सारखं देवाचं नाव असते.
हा नाही का भैया, अच्छा बोलणे का भैया?
काय पुस्तकं त्यांच्या आल्यापासून नाही, आल्यापासून नाही त्यांच्याकडे पुस्तक.
हा कुंभार
सांगतो आपल्याला, वाचून सांगतो.
त्यांना वाचता येतं ते वाचतात.
हा वाचून सांगतो,
वाचता नाही येत ग एवढं, बोट फिरवायचं फक्त. गणपती बाप्पाचं पुस्तक आहे ते.
सांगतो काही काही सांगतो. हा
काय आहे का राकेश त्रास दादापासून? हा, चांगलाय का दादा?
नाही, चांगले आहे दादा.
होय, बोलतो का त्यांच्याशी, गप्पा मारतो?
हा, मारतो.
काय विचारलं तू? नाव विचारलं का? विचार बरं.
दादा,
भैया भैया
भैया
नाव काय आहे दादा?
ना
राकेश काय बोलतोय बघ.
हाँ,
तुम्हाला नाम क्या है?
नाम काय आहे तुम्हाला?
मेरा नाम गंगू है,
ग
गंगू है.
गंगा माई.
खेळ खेळायचंय का?
<laughs> आम्हा बोलायचं आम्हाला जा जा.
ये नहीं बात करती नहीं हो लोगों पर
ए, कौन बात नहीं करता इनसे? मैं करती हूँ, इधर आ जा.
कोण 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 बात नाही.
खाना पर बात नहीं.
कौन बात नहीं करता? भंडारी भंडारी गुस्सा किया है.
किसी का मुंह को बंद करके खाना खाता है ना.
हा बरोबर. अम्मा अम्मा बोलते ना, अम्मा अम्मा के पास जाओ उधर.
अम्मा के पास आ जा, इधर आ जा. हाँ, अभी कैसे हो आप? देखो, हाँ बस, कैसे हो आप?
मैं आराम हूँ,
आराम हो आप? हाँ, आराम ही रहने का इधर. ये क्या बांधा है आपने?
लेटा हूँ.
ये कपड़े का क्यों लगाया? ऐसा नहीं लगाने का.
ये हाँ भाई
हाँ, अच्छा लग रहा है इधर? हाँ, अच्छा लग रहा है क्या?
अरे हम्म.
हाँ, जा अम्मा के पास बैठो, जाओ जाओ जाओ. आपका किताब, हाँ, अम्मा के पास बैठो.
आओ आओ आओ, बैठो बैठो.
<laughs> ते तुझ्यापाशीच बसायचं असतं का छकुले?
अगं मी बसतच बसतो तो.
असं असं काय केलं फक्त?
हा ना,
हा ना, नाही तर झोपतो आई.
झोपतो.
आपण काय काय बोलायचं त्यांचं सांग मग देवाचं.
हा, बोलायचं, गप्पा मार.
हा नाही ग, काही नाही ग,
जेवताना काय बोलत नाही ती मला, काय नाही.
हा
खा मला तर खाता ग बाई.
हा.
हा ना,
हा म्हणजे असंच बसतो.
भैया खाओ खाना खाओ. रात्री असं तसं बसलं तसं.
हा असंच बसतो.
भैया खाओ खाना खाताय आम्हा खाताय.
हा असंच बसतो,
केक आहे तर मी नाही खाता, तुम खाओ केक.
गप्पा गप्पा नाही खातो.
छान जेवतो का?
नाही बाबा,
छान एकदम मस्त पाणी पाणी बिणी
मस्त आहे, मस्त आहे. असे चांगले राहा. हा
आपल्याला आपलं चांगलं भेटलं जाईल.
सगळं मस्त जेवतो, मस्त जेवतो, मस्त जेवतो.
हा, चांगला आहे का कुंभार? का त्रास देतो तुम्हाला दादा?
चांगलं आहे,
तो
नाही
व्यवस्थित आहे.
त्रास देतो का दादा?
नाही नाही.
नाही ना?
आहे का काय त्रास वॉशरूमचा वगैरे?
तकलीफ नाही, काय नाही.
पहिल्या दिवशी दिला, पण आता नाही काय.
नाही,
व्यवस्थित आहे
आता
पहिल्यापासून
काय.
पद्धतशीर जातो.
काय नाही दिला पहिल्या साधापासून.
नाही, फक्त वॉशरूमचा तेवढा जरा कळत नव्हतं ना, आहे का नाही?
त्याला काय मग ते
जातो, पाणी टाकतो.
तुम्हाला आहे का काय त्रास?
नाही नाही नाही.
नाही ना राकेश?
नाही.
आणि तर ताई चांगलं आहे का तो दादा?
नाही नाही, चांगले आहेत अगदी.
हां.
आवाज नाही, काय नाही, शांत.
तर आता म्हणतील ह्या दोघींच्या डोक्याला का बांधले, तर ह्या दोघींच्या डोक्यात खूप वा झाले ता, आणि ते वा आपल्याला काढायचे त्या डोक्यातून केस काढून टाकायचे त्यांचे. तर आपण बघूया आता कधी काढता येईल, आज नाही उद्या बघूया. असंच घेऊन बसायचं हा, काळजी घे, एकमेकाची काळजी घ्यायची सगळ्यांनी.
हा, मी बसते,
हा हा बर,
मी बसते, तो बसते, नाही तर आता पण उठायचं नाही होतं.
हा का?
हा झोपतो तरी उठ का रोज नाही उठलं. बोल
खाती है, पीती है, देती हूँ, देती हूँ, दिलाती हूँ। वो आगे क्या हुआ तो उसको हेलीकॉप्टर का सॉन्ग नहीं के ऊपर.
आशीर्वाद धन्यवाद. बोल बोल.
हाँ, अल्लाह को मत वाला, वो अल्लाह को मत बोल.
नाही बोलो आशीर्वाद धन्यवाद. अय्यो <laughs> काय
वो पास देता है लोग, खाना दिया तो खाता चुप रहता हूँ.
बघ का ना खाऊ का?
किसी का दांत का बात का लेने का, खाना पर रखने का, उस माता का घर पर वो उल्लास नहीं देने का.
हा <laughs> हा माता का हा खाऊ का?
खाओ पियो, पानी पियो तो देती देती.
हा पानी पियो, चावल खाओ, चपाती. <laughs>
आली बाबा लाईट आता.
हाँ
मेरा नाम पलट है, उल्टी नहीं मेरा बात का खाना का
आप सब है तुम्हारे कोई नहीं, कोई भैया बहू काय बहन माँ माँ
नहीं वापस बहन है, एक बहन की जाती आती जाती घुमाती गुला करना थी.
हाँ हाँ माँ नहीं
माँ घर का माँ नहीं रहता
है बर. राम राम राम.
तर छकुली बरा खूप मिसळलेला आहे हा दादा आलेला आपल्या इथं. आजोबा म्हणा किंवा दादा म्हणा, काय तुम्हाला भीती वाटते का? हा भंडारी, कसं आहे आपला नवीन पाहुणा?
नाही नाही नाही. चांगलं.
व्यवस्थित आहे ना? हा, सगळ्यांसंग व्यवस्थित बोलतो. काय त्रास आहे का काही? होय का सुशीला मावशी?
काय नाही, चांगलं बोलते बघा, चांगले बोलतात.
काय नाही ना? आ, चांगलं बोलतात ना?
हो, हा, चांगलं बोलत.
मंगल मावशी कसं आहे का दादा?
हा चांगलं छान
काय नाही,
चांगला आहे ना?
ना आपण बसलो म्हणून तो
हा
काय नाही.
झोपला नाही.
हा ना,
मग अजिबात शांत मला म्हणतो, ए वाचून मला दाखवून राहिला, बोलून राहिला, राम म्हणतो, सीता म्हणतो.
मग काय, पुस्तक वाचतं गणपतीचं.
हा,
मग कसं देवाचं म्हणतो बघ, हरे राम हरे राम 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 हरे हरे कृष्ण. बघ देवाचं नाव घेतो बघा, मला असं आवडते.
देवाचं नाव घेतो ना सारखं?
पाणी पितं का? नाही पिते.
<laughs>
भैया
सामान्य पुस्तक घेतले तर वाचत बसते देवाचं.
है लोग है देती थी, लेकिन खाना नहीं देती थी, पीकर वाटर लेकर जाते थे लोग.
पाणी पिते? भैया भैया पाणी पाणी.
चांगलं.
जरा बोलताना एकदा एखाद्या वेळेस गडबडते तर, पण चांगले आहेत आजोबा म्हणा किंवा काही चांगले आहेत, है ना बाबा?
काय करा करत नाही.
आहेत आहेत.
काही काही नाही ना तुम्हाला त्रास काय आहे का?
नाही नाही नाही
नाही.
नाही ना?
नाही.
नाही बाबा.
कुणाला काही त्रास नाही ना?
नाही.
राकेश, कसा आहे नवीन पाहुणा?
चांगलं आहे.
चांगला आहे.
चांगला आहे ना?
शांत आहे, सगळ्यापाशी शांत आहे.
<laughs> हा, सगळ्यापेक्षा शांत आहे.
हा, हो, मस्त आहे. देवाचं पण कसं म्हणतं बघा.
कसं?
सकाळपासून रामकृष्णारी विठ्ठला पांडुरंगा असं म्हणून राहिलं.
ते गाणं आहे बघ एक, पता नहीं किस रूप में आकर नारायण मिल जाएंगे.
हा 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 गाणं. हा, गाणं बोल ना भैया.
तसं असतं, कधी कुठल्या कोण कुणाच्या रूपामध्ये येऊन आपल्या घरी जाईल ते माहिती नाही.
जाईल. हा, माहीत पडत बरोबर.
ती गाणं आहे मराठी, ती त्याच्यामध्ये सांगितलं जातं, माहिती नाही कुण्या रूपामध्ये कधी तुमच्या घरी देव येऊन जातील.
हा, असं. हो. हो, येऊन जाते देवा.
हा, तसं असतं, तर माहिती नाही आपल्याला, <laughs> आहे का नाही?
हं. नाही नाही, आई नाही नाही.
आपल्या घरी देव येऊन जातात.
नाही भैया, ऐको ते बघ मा बोलते.
अरे क्या करना का है, उसको लूज नहीं है का पाकिट, लूज पाकिट देता है.
हा देवा. हा.
शुद्ध नाही तुझी
आ
संस्कृत थोड़ा खाता हूँ कतर बोलता है श्लोक.
भावना, देव कुठाही सांगना.
<laughs> बघ कसं आहे ते गाणं, मन थोडस.
छान आहे. शुद्ध नाही तुझी भावना, देव कुठाही सांगना.
सांग ना.
देव कुठं आहे ह्या माणस
सांगना.
सांग ना.
सांग ना, तर देव आहे ह्या माणसांमध्ये सांग ना.
हम्म. ही का ह्यांच्यामध्येच आहे देव.
आहे आहे, यांच्यामध्ये आहे.
हा,
<laughs>
तुमच्यामध्ये आहे, माझ्यामध्ये आहे, मुंगीमध्ये आहे,
नाही का दादा, देव आहे.
सगळ्यात आहे, सगळ्यात गुडघ्यात आहे,
पशुपक्ष्यांमध्ये आहे. हा देव
आहे ना.
इथं बसलेला आहे.
हे बघ, देव आहे तुमचं म्हणत. हा हा? कृष्णा विठ्ठला पांडुरंगा राम.
नुसत्या देवाच्या गोष्टी आणि काय नाही. हा एकदम सायलेंट आहे, अजिबात कुणाला त्रास नाही, काय नाही.
राम हरे हरे. हा, सकाळी.
सकाळी येऊन मी आंघोळ घालून गेलेली आहे, फक्त माझ्याशिवाय कुणाला ऐकत नाही एवढंच आहे. <laughs> जेव की जेव, ठेव की ठेव, बस की बस, मलाच यावं लागतंय वरती तरच तो करतो सगळं, नाहीतर बसून राहतो असा दिवसभर.
हा.
आहे का नाही? आम्हा आली म्हणली की जेवायला चालू करतो.
हं.
आमा आया, आमा आया.
अम्मा आया ना.
हम्म.
मी बसलं म्हणून बसलं, बरं झालं, बरं झालं.
होय भैया, इधर देखिए, इधर देखिए.
भैया, आम्हा बोलते, आम्हा बोलते.
क्या आ चाय पिया आपने सुबह में?
यार रोटी करो यार, दो रोटी क्या क्या पिए नहीं पिए.
अरे ऐसा झूठ बोल रहे हो आप.
नहीं नहीं नहीं
बिस्किट नहीं खाया आपने?
खाया नाही.
बिस्किट खाया,
और चाय नहीं पी आपने?
चाय पिया
हा, आता
हाँ
होटल पर
ध्यान आलं.
हाँ, ध्यान आया, ध्यान आया.
याद आभी आहे याद.
कैसा लग रहा है इधर? अच्छा लग रहा है?
जा रहे जा रहे
हाँ, जा रहा है आप? अच्छा लग रहा है कि इधर अम्मा के साथ?
रहता हूँ, माँ के रास्ते रहता.
हाँ हाँ, माँ के पास रहते हैं. हाँ, कौन सी है माँ आपकी? माँ किधर है?
माँ कर्नाटक माँ.
हाँ, कर्नाटक में है. क्या नाम है आपके माँ का?
माँ का नाम वैशाली.
और पप्पा का?
मनोहर.
मनोहर. और सरनेम?
सरनेम वीरपाक्षप्पा.
वीरपक्ष अप्पा. मनोहर वीरपक्ष अप्पा.
वीरपाक्षन्ना.
और आपका?
अक्का पक्का मैं उसको ज़्यादा हो गया.
नहीं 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 नहीं, आपका नाम, आपका नाम.
मेरा नाम सुंदर है, सुंदर मुहूर्त है वो सुंदर.
हाँ, पूरा नाम, पूरा नाम हाँ,
पूरा नाम हॉस्पिटली नाम में नहीं आता है.
नागाप मुत्तूर, रवी मुत्तूर, शिरगार रवी शिरगार, पक्कू दानयान मुत्तूर, चिंचली मक्या काक्या चिच्च्या उप्या पप्प्या म्या मक्या सुंदा.
हे सगळे अशी भाषा बोलतात, पण सगळ्यांना चांगलं बोलतात आणि सगळ्यांशी चांगलं राहतात.
हम्म.
तर कुठलाही कसलाही त्रास नाही या दादापासून आपल्या इथं राहणाऱ्या आजी आजोबांना.
नाही.
आणि तो एकदम शांत आहे. तो एक हे हे आल्यापासून आहे ना, हे पुस्तक त्यांनी सोडलेलं नाहीये बाप्पाचं, अजिबात हे पुस्तक नाही सोडलेलं.
हम्म. नाही सोडलं.
हां, पुस्तक हे 2 मिनिटं हातातून पडायला नाही पाहिजे.
नाही नाही, गणपती बाप्पा दाखवतो गणपती बाप्पा.
तर मला नाही माहिती <laughs> माझ्या घरी कोण आले आहे का नाही, कारण माझी संस्थाच आहे चिंतामणीच्या जवळ. तर कधी कोण येऊन जाईल आपल्या घरी, तर हे फक्त चिंतामणीलाच माहिती आहे. हां,
हम्म.
मग.
मग.